सुहास बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून खानापूर वाटपाडी मतदारसंघासाठी रस्ते विकासासाठी सातशे सत्याहत्तर कोटीचा सा निधी मंजूर किरण भगत परिस्थिती कुटुंबावरती असेल किंवा मोठा प्रश्न <laughs> सगळ्यांच्या <laughs> भयानकची अवस्था त्या ठिकाणी सगळ्या सहकार्याने अनिल भवनच्या सहकार्याने सर्व कार्यकर्त्यांनी सगळ्यांनीच त्या ठिकाणी कुटुंबाला आम्हाला खूप मोठी मदत केली आणि यातून सावरण्याचा एक शक्ती देण्याचा प्रयत्न या मतदारसंघातल्या सगळ्या आम जनतेनं दिला अनिल भाऊंच्या पश्चात त्यांची ते ताकद तेवढीच आहे की ते त्यांनी आम्हाला लोकांचा संग्रह आणि लोकांचं काम हे जगण्याची एक ऊर्जा त्यांनी भावने आम्हाला शिकवली त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही भूतकाळून थोडंसं सावरून आपण काम करत राहिलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्र काम करायला लागलो दुष्काळाची पार्श्वभूमी असलेल्या ह्या मतदारसंघामध्ये अनिल भोनी अख्खं आयुष्य या पाणी योजनेच्या टेंबू योजनेसाठी वितरित केलं आणि आज सुद्धा सुद्धा मतदारसंघ करण्याची भूमिका त्यांनी पूर्ण केली सहाव्या टप्प्याचं काम सुद्धा काही दिवसामध्ये निश्चित लवकर चालू होईल हे निवेदन उघडलेलं आहे आणि हे सगळं करत असताना त्या मतदारसंघाचा भौतिक विकास होणं खूप महत्वाचं आहे त्याशिवाय संघ राज्यामध्ये येणार नाही आणि योजना पाण्याची झाल्यानंतर शेतीचे उत्पन्न चांगलं निघाल्यानंतर मग ते एम असेल रस्ते असतील ह्या सगळ्या विषयावरती दे भाऊनी खूप मोठ्या पद्धतीनं लक्ष केंद्रित केलं होतं एम साठी नवे ट्रान्सफॉर्मर असतील नवे सबस्टेशन असतील हे सगळ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याचा भाऊनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला भाऊ गेले आणि मग थोडस सगळ्यांच्या मनामध्ये साशक्ती निर्माण झाली बाबा ज्या कामाचं स्पीड होतं मतदारसंघाचं ते राहणार का कामं होणार का तर यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र निर्णय करणारी आम्ही ताकदीनं जण त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागलो सगळ्यांनी जबाबदाऱ्या उचलून घेतल्या आणि काही ज्या गोष्टींचा मुंबईमध्ये पाठपुरावा करणं गरजेचं होतं त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली करायला आणि आम्हाला चांगलं यश ते निश्चितपणे आम्हाला मिळालं कुटुंबामध्ये आणि मतदारसंघावरती एवढा मोठा घाला झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जर कोणी आधार दिला असेल तर ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा असतील या सगळ्यांनी एक मोठा आधार देण्याचा प्रयत्न केला आणि जी कामं सुचवली होती जी कामं त्या मतदारसंघाची पेंडिंग होती सगळी कामं करण्याचा शब्द आपल्याला दिला होता मला आज सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ एम एस आय डी सी म्हणजे सगळं अंडर पीडब्ल्यूडी रवींद्र स्थापन केलं होतं आणि त्या महामंडळाच्या अंतर्गत आणि राज्य शासन असं एकत्र मिळून हॅम आणि एपीसीच्या माध्यमातून काही रस्त्यांचा विकास करावा यासाठी त्यांनी एक महामंडळ स्थापन केलं आणि निधीची तरतूद मागच्या बजेटमध्ये झाली आणि त्यांनी कामाला सुरुवात केली होती अनिल भाऊंची मागणी त्या ठिकाणी काही रस्त्यांची केली होती आणि ते रस्ते व्हावेत यासाठी मोठा प्रयत्न भाऊने तेव्हा केला तर पण दुर्दैवानं भाऊ आपण निघून गेले ती रस्ते झाली पाहिजे त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरा करत होतो ते रस्ते व्हावेत म्हणून प्रयत्न केला आणि आज मी खऱ्या अर्थानं म्हणजे भाऊ नसताना जो विश्वास सगळ्या नेते मंडळी मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खरं विशेष आभार मानले पाहिजेत ते पीडब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्र दादा चव्हाण यांचं या ठिकाणी खूप मोठा आभार मानले पाहिजे की त्यांनी खूप मोठा आधार तर दिलाच पण बहुनच्या नंतर सुद्धा या मतदारसंघावरती त्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे हे त्यांच्या कृतीतून त्यांनी आज दाखवून दिलंय मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या योजनेमधून आपल्या मतदारसंघातील एकशे बत्तीस किलोमीटरची लांबी त्यांनी मंजूर केलेली आहे आणि तब्बल सातशे सत्याहत्तर कोटी या रस्त्यांसाठी आपल्याला आहे मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खास करून पीडब्ल्यूडी मिनिस्टर रवींद्रनाथ चव्हाण यांच्या मतदारसंघाच्या समाम तमाम जनतेचे होते ना मी त्यांचं खूप खूप आभार आहे आम्ही तुमचं ऋणी आहोत की तुम्ही खूप मोठं काम आमच्या या मतदारसंघाला दिल्याबद्दल तुमचं आभार मानतो मी रस्त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून पहिला रस्ता येतो विटा बांबर्डे लेंगरे बोर्ड चिंचाळी खरशुंडी मिटकी बनपुरी तडवळे लेंगरेवाडी ते मांडवळी पर्यंत रस्ता जवळपास किलोमीटरची त्याची लागू आहे ती ह्या रस्त्याची कवळ होते आणि याला तीनशे तेहतीस कोटी रुपये आपल्याला रवींद्रनाथ चव्हाण मंजूर केले आहेत दुसरा रस्ता आहे तो विटा पारे पाडळी धामणी हातनूर मांजरडे बस्तवडे बस्तवडे पर्यंत रस्ता जातोय हा रस्ता प्रजिमा एकोणतीस ते किलोमीटरची लांबी या रस्त्याची पूर्ण होते याला एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहेत तिसरा रस्ता आहे खरसुंडी बलवडी गोरेवाडी तामखडी गोटी गोटी बुद्रुक पारे चिंचली मंगरूळ आळते चिखलकोटन त्यांद्रे हा प्रतिमा सर्व्हिज आहे त्याची त्रेचाळीस किलोमीटरची लांबी पूर्ण होती आणि याला दोनशे बावन्न पॉईंट पासष्ट एवढे कोट रुपये त्या ठिकाणी मंजूर झाली एकशे बत्तीस किलोमीटरची लांबी सातशे सत्त्याहत्तर कोट रुपये या रस्त्यांसाठी मंजूर झाले मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो साडे मीटरनं या रस्त्याचे रुंदीकरण होणार आणि कंत्राटदाराने त्याचं पाच वर्षाची देखभाल दृष्टीचे हमी घ्यायचे आणि अतिशय दर्जेदार रस्ते पूर्ण होऊन भाऊने जो शब्द पूर्वी दिला होता की उड्ड्याला जोडणारे रस्ते किंवा मतदारसंघात सगळ्या रस्त्यांचं जाळं हे खूप मोठ्या पद्धतीने करण्याचं त्यांनी जे अभिवाचन दिलं होतं हे भाऊंच्या पाश्चाती पूर्ण होते यश आज सगळ्या अनिल मोंढ सहकार्याना मिळालेलं आहे एवढं मोठं काम मला असं वाटतं की स्टेट हायवेला राष्ट्रीय महामार्गाला एवढे पैसे मिळणं स्वाभाविक आहे पण एमडीआरला पैसे एवढे मोठ्या प्रमाणात एकत्र देण्याची पैदेशिवाय <coughs> एका मतदारसंघाला हा इतिहास काय खूप मोठं काम आदरणीय हरिवंद्र चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो असंच लक्ष त्यांच्या सर्वांच राहावं अशी त्यांना एक महत्वाचं अपेक्षा व्यक्त करणार आहे मोठं काम या ठिकाणी पूर्ण होते मला असं वाटते की तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांच्या वतीनं कार्यकर्त्यांना आणि आम जनतेला एवढंच अभिवाचन द्यायचं आहे की जे स्वप्न भाऊनी बघितलं होतं जे स्पीड कामांचं भाऊंचं होतं ते राखण्याचं आणि ते भाऊंची असलेली कामं आणि आम जनतेची असलेली कामं ते निश्चितपणे पूर्ण होणार आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळी जीवाची बाजूला आहोत त्यात कुठेही अडचण येणार नाही तुम्हाला जेवढ्या ताकतीने भाऊ मदत करत होते तेवढ्या ताकतीने आम्ही सर्वजण मिळून मला त्या ठिकाणी ताकद देऊ सगळ्या आम जनतेचं काम झालं पाहिजे या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा मतदारसंघ राज्यामध्ये टॉप झाला पाहिजे यासाठी जे भाऊने स्वप्न बघितलं होतं पाणी असतील या सगळ्या भौतिक व्यवस्था असतील या सगळ्या जर पूर्ण झाल्या तर निश्चितपणे भविष्यामध्ये हा मतदारसंघ एक वेगळ्या उंचीवर जाऊ शकतो दोन तीन राष्ट्रीय महामार्ग आहेत आता हे असे जर मोठे रस्ते आपले रस्ते जर कन्वर्ट व्हायला लागले तर भविष्यामध्ये आपण हा मतदारसंघ मला असं वाटते की पाण्याची व्यवस्था झाली दळणवळणाची व्यवस्था झाली तर भविष्यामध्ये काही रोजगार उपलब्ध होण्याच्या संधी आपल्याला या ठिकाणी मुलांना वाढतील आणि यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन निश्चितपणे प्रयत्न करून अनिल भाऊने जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू